Kolhapur जिल्ह्यात जनावरांच्या एक्सरेची केवळ 3 ठिकाणी व्यवस्था आहे. त्यापैकी गडहिंग्लजमधील मशीन पूर्ण क्षमतेनं तर Kolhapur आणि वारणा कोडोलीमधील एक्सरे मशीन अंशतः सुरू आहे. जिल्ह्यातील एकूण पशुधन आणि एक्सरे मशीनची संख्या पाहता पशुपालकांची मोठी गैरसोय होतीये. जनावरांचं आरोग्य आणि पशुपालकांच्या सोयीसाठी एक्सरे मशीनची संख्या वाढवण्याची मागणी पशुपालकांमधून होतीये. बाराही महिने भरलेली धरणं आणि वाहणाऱ्या नद्या यामुळं Kolhapur जिल्ह्यात पशुपालनासाठी पूरक वातावरण आहे. त्यामुळं शेतीला जोड व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणात केला जातो. जिल्ह्यातून दररोज लाखो लिटर दूध संकलित करून त्याची पुण्या मुंबईत विक्री केली जाते. जिल्ह्यात जुन्या गणनेप्रमाणे 10,79,556 पशुधन आहे. त्यामध्ये 5,68,884 म्हशी आणि 2,85,637 गायींचा समावेश आहे. या पशुधनाच्या आरोग्यासाठी जिल्ह्यातील 12 तालुक्यात श्रेणी 1चे 60, श्रेणी 2चे 57, आधारभूत ग्राम उपकेंद्र 20 आणि फिरते 2 असे 139 पशुवैद्यकीय दवाखाने आहेत. त्यातील केवळ Kolhapur, वारणा कोडोली आणि गडहिंग्लज इथल्या पशुवैद्यकीय दवाखान्यात जनावरांच्या एक्सरेची सुविधा आहे. बहुतांश पशुपालक आपल्या जनावरांना बाहेर चरण्यासाठी सोडतात, तसंच गोठ्यातील जनावरांना चारा घातला जातो. या चाऱ्यातून काही वेळा लहान खिळे, तार अशा गोष्टी जनावरांच्या पोटात जातात. घरातील दुभत्या जनावरांची देखभाल करणाऱ्या महिलांच्या गळ्यातील अथवा पायातील दागिनेही काही वेळा चाऱ्यातून जनावरांच्या पोटात जातात. अशा वस्तू जनावरांच्या पोटात गेल्यास त्यांचं चारा खाण्याचं प्रमाण मंदावतं, पोटफुगीची समस्या सुरू होते. अशावेळी नेमकं निदान करण्यासाठी जनावरांच्या पोटाचा एक्सरे काढणं गरजेचं असतं. काही वेळा जनावरं गोठ्यात पाय घसरून पडतात, त्यावेळी त्यांच्या हाडाच्या दुखापतीबाबत एक्सरेची गरज असते. अशावेळी जनावरांना उपचारासाठी अन्यत्र नेणं सर्वच पशुपालकांना परवडत नाही. Kolhapur आणि वारणा कोडोली इथलं एक्सरे मशीन अंशतः तर गडहिंग्लजमधील मशीन पूर्ण क्षमतेनं सुरू आहे. जिल्ह्यातील अनेक पशुपालकांची एक्सरे मशीनच्या अभावी गैरसोय होतीये. त्यामुळं पशुपालकांची सोय आणि जनावरांच्या आरोग्यासाठी जिल्ह्यात जनावरांच्या एक्सरे मशीनची संख्या वाढवण्याची मागणी पशुपालकांमधून होतीये.